हे बघ तीन तीन चार अरे यो जित्ता है.
या या काय चार उभय उभय हा काय लागलाय भेंडा भाई भेंडा शिंगाल एकदम पिवली एकदम उभं असलाय पण एक नंबर रे, फुल खुश. तर बऱ्याच दिवसांनी आपण आलोय आज मच्छी पकडायला आणि समुद्रावर कांडारे लावल्यात आणि बोटं पकडायला आलोय. पाठीमागे समुद्र आहे, बघू शकताय. तर बघा डायरेक्ट समुद्र आपला कसला आहे. नमस्कार मित्रांनो, मी धीरज तले पुन्हा एकदा आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बोईट मासेमारी करणार. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोईट मासेमारी होती आणि आज सुद्धा बोईट मासेमारी. आता बोईटांचा सीझन, थंडीचा सीझन झालाय चालू, त्याच्यामुळे आता बोईट समुद्रावर म्हणजे जी आपली लांग असते, आमच्या भागाच्या किनाऱ्यावर लांग बोलतात, तिथे पोट घासण्यासाठी अंड टाकण्यासाठी येतात आणि तेव्हा ते आपल्या जाळ तेव्हा ते आपल्या जाळ्यात जास्तीत जास्त भेटतात आणि ते पकडण्यासाठी आपण आलो. इथे आपले कांडारे इथे लावलेले आहेत. किरण, दीपेश आणि आमच्या पप्पा यांनी तिघांनी मिळून कांडार लावले आहेत आणि रुपेश पण आला आणि प्रशांत आहे आमच्याबरोबर. प्रशांतचं दुकान आहे आपल्या फिशरीजचं, त्याच्याकडून आम्ही हा सगळा मटेरियल आणतो किंवा ही सगळी जाळी आणतो. आपण पण सुद्धा तिथे नक्की भेट द्या. प्रशांत फिशरीज म्हणून झिराडला दुकान आहे, एकदम स्वस्त आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ही जाळे मिळतील. तर आपण आता जाली पालावर आलोय आणि हे बघा, हे अडीच बोटी कांडार आहे. आपल्या माहितीसाठी सांगतोय, अडीचची कांडार आहे, म्हणजे आमच्या इथे अडीच बोटी बोलतायत आणि त्याच्यात जास्त बोट पाडतात. आणि हे बघा, पहिला सुरुवातीला कसला तडाखे आलाय बघ, एकदम जिवंत तडपडते, एकदम भारीच पीस आलाय, एकदम जिवंत आहे आणि पुरा अंड्याचा आहे. अंड्याचा कसला शेक आहे. पहिली सुरुवात साईज बघ एकदम भारी. आणि आपली सुरुवात झाली, पदरालाच लागलाय पहिल्या भेंडावर आणि सुरुवात चांगली झाली. अजून आपल्याला बराच पालवायचा आहे. एकदम पाणी लय गार लागायला लागलाय. तेव्हा एक शेक लागलाय, जिवंत आहे तो, नुसती जिवंत आहे. हो पुढं पण आहे, तो बघ कसला. पहिलं त्याला काढतोय, मग ह्यो जाईल, तो घुसलाय ना जास्त. आडच मोठी साईज आहे, सगळी कवटाची. मला वाटते पहिलेच पडली. प्युअर एकदम कवटाचा. मी आलो की कधी फुकट नाही जायत रे, यांच्यासारखं नाही. साईज काय आहे, एक नंबर आहे. बघ जाम गुतलाय आणि पुरा अंडा आहे. हो असा काढलाय सेफ एकदम. बघ कवड बघ कसला आहे.
हो इथं लागलाय, घटील आहे एकदम. मला वाटतं ह्यो भरता भरता लागला असेल जोर. पाणी वटतंय तरी पण पालवते. त्याचा कवट आहे हो बघ, त्याचं पण कवट गेलाय. जसा जसा खोलवर जायचं चाललंय तसा पाणी वाढत चाललाय आणि लाटा बघ आपल्या उचलल्या वाढत तरी. आणि शेक एक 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 पडतंय. हे बघ एक जिवंत झालं बाजाराला. कसला कचकट बांध्याचा आहे बघ. हे खावायला एक नंबर लागतात आणि हे तलून खाल्लं ना तर अजून भारी. अंडी फ्राय करून किंवा अंड्याची जी बुर्जी पण भारी होतं कवटांची. आम्ही याला टापा बोलतो, टापा. टापा म्हणजे आमचं कसं असतं, चौघा पाच जण आलो की कसं बोलतात, तुला किती हे टापा, मी बोलणार वीस, तो बोलणार दहा, अशी टापा. बोलटे इटे काय कोण बोलत नाही, सगळे टापा बोलतात. हा आता चांगलाच गार लागते पाणी. ह्यो सगळ्यात मोठा आहे आताच्या पेक्षा. आणि म्हणजे एक जबरदस्त भारी वाटतंय कारण पहिलीच आपण कांडर पालवर घेतली आणि तिच्यातच आपल्याला जवळजवळ पाच एक भेटलेत. आणि मस्त काम फिट आहे आज, एकदम काम पच्चीस झालं आहे बघ कसलं आहे ते. सगळे दणके सगळे दणके आहेत आणि अजून आपल्याला बऱ्याच पालवायचे आहेत. पाणी बराच होईल वाटते, जाम भिजायला लागेल, पोहत पोहत पालवायला लागतील तर वाटतं. निकाड कमी आहे त्याच्यामुळं भिजायला लागते. हे उभं एक लगेच म्हणजे लाईनीशीर लागले हो, लाईन लागले, लाईन लागले हो सगळ्यांची नुसती. काढ बस, काढ काढून दम होईल वाटते नंतर नंतर एवढं लागलं. तेव्हा पहिली कांडार आहे, पहिली कांडारीला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पीस लागलेत आणि सगळे भारी एकदम दणके आहेत. हे बघ असले. अजून आपले दोन कांडार आहेत पालवाच्या. आठ एक आठ सोळा सोळा तर नक्कीच पडतो वाटते. बघ रावस लागलाय मोठा, रावसच आहे रे. मोठा असला की बरा वाटतं खावायला, पण ह्यो बारका आहे, त्याला मी बांडू बोलतो.
पुढं एक काहीतरी दिसतंय. उभं उभं असला जमतेम राहिलेला गेला असता. एकदम भारी. आणि तलून खावाला ना एक नंबरच लागतं. जास्त करून आम्ही तलूनच खातो, कालवणाला कसा कालवण कसे आम्ही कमी खातो, तलूनच जास्त. आणि नवीन पद्धतीने भुजून सुद्धा एकदम भारी वाटतं. नक्कीच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन भुजून खाण्याचा. आज फुल लागलाय मला. ही पालकाठी, हिच्यात काटे जास्त पण टेस्ट एवढी भारी आहे की तू घोल माशाला पण थांब सांगेल, एवढी भारी लागतं. पाला मासा उभं असलाय बँडाव, बँडाव आहे रे एक नंबरचा. आया आया उभं येऊ. अरे गाठल्या पडल्या ना गाठल्या, काय काढू रे, काय नको झालाय. गुतत पण नाही कसला आहे बघ, सगळा झाडा पीस रे. मजा झाली रे फुल आज. बँडा भाई बँडा, शिंगाल एकदम पिवली, एकदम चित्ती चित्ती जेवढी खाल ना खायला एक नंबर लागतं. आणि दुसरी जिचा कालवण संध्याकाळी करताना दुसऱ्या दिवशी सकाळी भाकरीवर खाला ना का मी एकदम फिट, एकदम भारी लागतं भाकरीबरोबर. आदल्या दिवशी करा थोडा आंबवाचा, दुसऱ्या दिवशी गरम करून खावाचा. पोटा चाटत राहावा लागलो नुसता. हे बघा एक गुतत पण नाही कांडारी ना, फक्त अटकून राहत नाही. बघा कसा गुतलाय बघ, फक्त जरासा तोंड गुतलाय आणि राहिलाय, म्हणजे जरासा हिचका दिला की पडला असं आहे. पण साईज एक साईज कडक लागले, कडक. आज बघून खुश झालोय फुल. आया आया ही बघ मुशी, मुशी तिथं काय खुशी, तिचे काय खुशी, मुशा बिशा लागल्यात, काय काय पडतंय. अरे या या पहिल्यांदाच बघते मुशा एवढ्या जवळ. तिला उलटी बस ना बघते जमते. हे बघ मुशी एकदम भारी तलून खावाला, सगळं तलून खावाचा बस. पुढचा पुढं यो बघ एक लागलाय अजून, कसला आहे बाई पण. आज दीपे एवढी कशी काय टापा लागली मला रे?
आज आपण व्हिडिओ काढायला आलो ना, व्हिडिओ काढायला आलो की फुल.
व्हिडिओ आले बरोबर एवढी लागली काय? अरे तुम्ही करायला येता रे तेव्हा काय पाच सहा मिळतात बघ. म्हणजे कचकट बांधायचं आपण बोलतो ना तशीच झाले रे पद्धत. एवढे एवढे टापा काय आज लोक घाबरतील एवढा माल बघून. शगच आहे वाटते. यो बघ कसला हाय झाड जुडे एक नंबरचा, एकदम भारी आहे रे. हो बघ कसला हाय. मी बोल मोठा काय टाप आहे काय, पण बघते तर हाय शगच आहे. टोकेरी शिंगाली, हिला मी टोकेरी शिंगाली बोलतो कारण हिचं टोक आहे जास्त. त्यांचा काटा जाम बेकार लागला की जरा काला मारतात. आज किरण ना आलाय, दीपेश आलाय, मग दीपेशलाच बनवलाय फोटोग्राफर. किरण असतं तर अजून जोकिंग केली असती, टापाई पण घालवली असती त्याने. मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं होतं कशी घालवली. या या काय चार
हे बघ तीन तीन चार आले ह्यो जित्ता आहे.
उभय उभय हा काय लागलाय या खोटा खेळ हो पुरा. एवढी टापा काय चार चार एके जागेवर. मला काढायचीच नाही रे, मी चाललो या असा असला तर. यो चित्त आहे हो नुसता तडफडते सगळा ओजी ब्रँड रे. चार चार लागले त्या जागेवर. कसा काय यांचा एकदम जिवंत पीस. चार चार लागले ना एके जागेवर, म्हणजे कसं काय आहे? सगळी मलाच पडली का काय? तो असं फाडले की निघेल. हे बाई दुसरीच कांडार दीपे चालू आहे आपली. आणि दुसरी कांडारीलाच या बघ मावऱ्याचा काम पीठ हो, एवढ्या त्या गाठल्याच पडल्यात. आणि अजून तिसरी तिकडे एक कांडार आहे. फुल माल लागलाय फुल, एवढा माल काय दोन कांडारीना फिट काम झालाय. तडफडते पण नाही जरा टाइम झाला की आले. कसलं आहे तर सगळे जित्त हो, सगळी वाटावर लागले. काय गेला का काय? <laughs> किरणला बोलताना माझ्या हाताची पण गेलेला वाटतं आता.
एकदम जित्ता हाय रे, कसला आहे बघ, आडच भारी. किरणला बोललो, किरणनी घालवले नाही तर माझ्या हातात जेवण घ्यायलाच असतं वाटते. फुल वजन झालाय. ती झाल्यावर मला आख्या काढून ठेवायला लागतील, नंतर परत पुढे जावं लागेल. हो कसली बँड आहे, बँड आणि पालकाठी
हे बघ अजून एक
पुढं एकशे आहे. आया आया ते गाठल्याच पडल्या तिथं पण आहेत ना दोन. ह्यो यक्ष, ह्यो ह्यो बघ कसला आहे या, याला रावस कसला आहे बघ, रावस बघ.
हे बघ एक. हे बघ. रावस आहे रावस.
आणि पण शिंगाली शक म्हणजे कसं काय ह्यो बघ असला आहे पण एक नंबर रे. फुल खुश, फुल खुश झालोय. सगळं आपल्यालाच लागलाय रे आज. किरणला नाही हल्ला तर एक बरा झाला. किरण असला की काय नाही मिळलं. या बघ मी काढूया आधी पाठचं. मी बोलू काय उमलते मोठा टाप बी फाय का काय बोलू, ते तर रावस. पालकाठी पण जिवंत आहे एकदम. सगळा जित्ता मला, जित्ता जित्ता मला लागलाय जित्ता. यो एवढा मावरा बघितला ना दिव्या हातीन काला येते नो डायरेक्ट. एवढाच माल आहे. काय बघ कसला बँडाव आहे, बँडाव. सगळा काम फिट. शिंगाल्या, शग, मुशी, रावस, पाला,
मिक्स मावरा
मिक्स मावरा एकदा आहे. आणि सगळा ब्रँडेड मावरा, सगळा ब्रँडेडच असतं. दोन काटाने खपल्या आणि मावरा बघ झोल्या भरल्या ना झोल्या. आया आया आडच भारी मजा आली रे. फुल माल भेटलाय बघ. काम पच्चीस दिप्या, कसं काम पच्चीस.
पच्चीस.
आता आपण तिसऱ्या कांडरीवर आलोय आणि दोन कांडरीमध्ये एकदम काम आपला फिट झालाय आणि म्हणजे आडच भेटलाय. म्हणजे एवढा भेटलाय पण आज जरा जास्तच भेटलाय. आणि तिसऱ्या कांडरीत किती भेटणार ना बघूया. बघ पहिलं पदर उठवल्या उठवल्या जित्ताच लागलाय हो. सगळा जित्ता माल म्हणजे वाटावर जो वाटावर जो लागतं ना त्याच पद्धतीने लागलाय सगळा माल. वाटावरचाच माल आहे सगळा जिवंत. मेलेला आपल्याला क्वचित भेटलाय. सगळा माल जिवंतच आहे. ते अंडा गेला सगळा. अंड्याची बुर्जी पण चांगली होता, नक्की एकदा करून बघा तुम्ही पण. आणि मला शक्य झालं तर मी रेसिपी सुद्धा सांगेन तुम्हाला अंड्याची बुर्जीची. पुढे एक लगेच आडच भारी लागले, म्हणजे दाबून मावरा भेटलाय आज. तुझा खांदा लय जड झालाय आता, फुल वजन आलाय खांद्यावर. हे बघ, तरी पण पुढं पालवलं तरी शेक आहेत. सगळं दणकट आहेत, फुल लोड झालाय आता, वाकून जावं लागेल वाटतं. पण सगळा कॉस्टली माल आहे दिव्या नाही,
हम्म.
सगळा मी
मिक्स ताजा जित्ता.
जित्ता जित्ता हो, कधी काढशील ना कधी ठेवशील. वड बस करायचं, सगळं मोठी टापा आहेत.
हे मुशी.
काय लागलाय मुशी, म्हणजे आज पुरा मिक्स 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 आणि मिक्सच मावरा आहे. मुशी पण काम फिट झालं, कारण दोन झाल्या ना आणि तलून एक नंबर खावा लागतात. आणि दोन्ही मी मला देवाच नाही वाट्यान, मी मीच घेईन या दोन्ही मुशा, कारण तलाला आडच भारी माल. शेवटी ओमकारला मी बोलवलाय, बोल पिसवा घे आता. ओमकार हे बघ, सगळे जिंकते ना. एवढं तडफडता. फादर फादर लावलेला गांडर
हे बघ.
आता हे कांडरीचा पाणी पुरा सुकलाय नाही बघ, सुकलाय तरी आता हाय मगाशी काढले ना आपण. ओमकारकडे ठेवायला माझ्याकडे जाम जड लागते, त्याच्याकडे ठेवायला देते. पुढं दिवस तू दाखव, यो यो ते बघ, ते बघ, तुमच्यावरती दाखव जा जवळून. लास्टला शेक आहे की आपला इथं खपला सगळा आजच्या दिवसाचा कोट्या पुरा. आपण टाकू ओमकार, तो पण घे. फुल माल भेटला फुल फुल मजा आली व्हिडिओ करायला. पाल काटे सगळ्या जितते आहेत. आपल्या तिन्ही कांडारे पालून झाल्या आणि तिन्ही कांडारीचा मावरा बघा कसला भेटला, आडच भारी एकदम बरं. फुल आज म्हणजे पिसवा पुरा भरलाय.
फुल काम फिट झालाय. तर आपल्याला तीन कांडरीमध्ये टोटल दिप्या बत्तीस शेक भेटलं आणि काम फेड झाला पच्चीस, काम पच्चीस हो एकदम पुरेवर पच्चीस.
फेड झाला.
आणि एवढं शेक म्हणजे कांडारीला पडायचं पण एवढं शेक नाही. आणि त्याच्यात शिंगाले आहेत, मुशे आहेत, पण रावस आहे, फुल माल आहे फुल.
रावस.
आणि एवढा मावरा बघून ना फुल खुश झालोय आणि फुल भारी मजा आली. दिप्याला पण मजा आली आणि ओंकारला पण मजा आली, धीरेला पण मजा आली. एकदम काम पच्चीस. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.